नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. आज ठरल्याप्रमाणे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प शिस्तीने सादर झाला. महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती पाहता ज्या ज्या ठिकाणी कपात करणे शक्य होते त्या त्या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी ती कपात केलेली आहे. निवडणुकीपूर्वी जी जी आश्वासने दिलेली होती ती बंद केलेली नाही. मात्र मागच्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये करण्याची केलेली घोषणा अंमलात येण्यास या अर्थसंकल्पात तरी मुहूर्त सापडलेला नाही. महाराष्ट्र हे देशातील सर्वात श्रीमंत राज्य आहे असे म्हणतात. तसे पाहिले तर अमेरिका जगातील सर्वात श्रीमंत देश आहे. पण त्या देशातील ट्रम्प नावाचा एका आल्याबरोबर त्यांनी ही कापाकापी सुरू केलेली आहे. आपल्या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी तसे काही केलेले नाही, हे आपले भाग्यच म्हणावयास हवे. या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी अर्थार्थी जेवढी आर्थिक बेरीज वजाबाकी करायची आहे तेवढी केलेली आहे. निवडणुकीच्या आधीचा अर्थ आणि त्याचा संकल्प तेव्हा गरजेचा होता. आता गरज संपलेली आहे. विजयमाला गळ्यात पडलेली आहे. त्यामुळे पुढील साडेचार वर्ष तरी विभिन्न कारणे दाखवून महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी थोडा थोडा त्याग करायला हवा असे आवाहन अर्थमंत्र्यांनी केले. तर त्याला प्रतिसाद देणे मराठी महाराष्ट्राचे आणि विशेष करून मराठी मुंबईचे कर्तव्यच आहे, तो केला पाहिजे. पण अर्थमंत्र्यांनी बऱ्याच सकारात्मक गोष्टी अर्थसंकल्पामध्ये केलेल्या आहेत. त्यामध्ये मुंबईची वाहतूक गतिमान करणे ही कितीतरी मोठी गोष्ट आहे. आता याच गतिमानतेची प्रगती लवकरच आपल्याला दिसेल आणि मुंबईची वाहतूक वेगवान होईल अशी अपेक्षा मुंबईकरांनी ठेवलेली असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल असे समजूया. मुंबईप्रमाणेच पुणे म्हणा, नागपूर म्हणा किंवा इतरही काही शहरे म्हणा, त्यांचीही तीच समस्या आहे. त्यांच्यासाठीही पुढील अर्थसंकल्पात अर्थमंत्री नक्कीच काहीतरी भरीव करतील असा विश्वास बाळगायला अजिबात हरकत नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही, मात्र ती करणार नाही असे अर्थमंत्री बोलले नाही, म्हणजे पुढे केव्हा तरी ती होईलच याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांना निश्चितच राहावे. आता आपण शिवशाहीबद्दल बोलूया. शिवशाही म्हणजे शिवशाही बसबद्दल नाही बर. छत्रपती शिवरायांच्या काळात ज्या आग्र्यात शिवाजी महाराजांच्या औरंगाच्या कैदेत असताना आणि सुटकेची अजिबात शक्यता नसताना आपला गनिमी कावा दाखवून त्याच्या हातावर तुरी दिला आणि त्याला स्वतःचे डोके फोडायला भाग पाडले, त्या आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभे राहणार आहे. त्याचाच बदला घेताना त्यानंतरच्या काळात शंभूराजांना संगमेश्वरात घरभेद्यांकरवी घात झाल्याने ते औरंग्याच्या ताब्यात गेल्यावर शंभूराजे ज्या निर्भयपणे अत्याचारांना समोरे गेले त्या निर्भयपणाचे स्मारक उभारण्याचे ठरवणे ही अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे. पानिपत ही आता म्हण झालेली आहे.
एखाद्याचे फार मोठे नुकसान झाल्यावर पानिपत झाले असे म्हणतात, पण पानिपत ही मराठ्यांची शौर्यगाथा आहे हे आता जवळजवळ सर्वच इतिहासकार मान्य करतात. पराभव झाला तरी मराठी सत्ता जराही हलली नाही, जराही डुलली नाही, हा महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास आहे. मराठे आणि अब्दाली यांच्यात जोरदार युद्ध झालेल्या त्या पानिपत येथील भूमीवर शौर्याचे प्रतीक म्हणून स्मारक उभारण्याची घोषणा समस्त मराठी जनांना सुखावणारी आहे. याशिवाय अभय योजनेमुळे कर सवलतीचा एक महत्त्वाचा निर्णय या अर्थसंकल्पात घेण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील कर विभागाच्या विविध कायद्यानुसार सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांकडे असलेल्या थकबाकीच्या तडजोडीकरता अभय योजना जाहीर करण्यात आलेली आहे. औद्योगिक आणि आर्थिक विकासासाठी मेक इन महाराष्ट्राद्वारे गुंतवणुकीस चालना दिलेली आहे. तसेच पुढील पाच वर्षात चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि पन्नास लाख रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. मुंबई महानगर प्रदेशचे आर्थिक उत्पादन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत one point five trillion dollar करण्याचा संकल्प या निमित्ताने करण्यात आलेला आहे. कृषी व सिंचनासाठी विविध योजनांद्वारे अनुदान देण्याची घोषणाही करण्यात आलेली आहे. तसेच महिला सक्षमीकरणासाठी उद्योजकता आणि बचत गटांना आर्थिक सहाय्य आणि मुलींच्या शैक्षणिक सहभागासाठी परीक्षा शुल्कात शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्याची घोषणाही करण्यात आलेली आहे. ग्रामीण घरकुल योजना आणि शहरी गृहनिर्माणासाठी अनुक्रमे पंधरा हजार कोटी आणि आठ हजार शंभर कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. पायाभूत सुविधांकरिताही पुरेसा निधी घोषित करण्यात आला आहे. राज्यातील प्रत्येक व्यक्तीला पाच किलोमीटरच्या परिघात दर्जेदार आरोग्य सुविधा पुरवण्याकडेही सरकारचे लक्ष असणार आहे. तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळांचा विकास, जल पर्यटन आणि साहसी पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रकल्प निर्मितीचेही धोरण सरकार राबवणार आहे. तसेच खेळाडू तयार व्हावेत यासाठी पायाभूत सुविधा आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा संकुलासाठी भरीव निधीची तरतूदही करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे सर्वच बाबतीत शिस्तशीरपणाबद्दल प्रसिद्ध असलेल्या अर्थमंत्र्यांनी महाराष्ट्राला यापुढे शिस्तीत राहावे लागेल हा सल्लाही दिलेला आहे. मराठ्याविना राष्ट्रगाडा न चाले असे म्हणतात. मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे असे आपण नेहमीच म्हणतो. तेव्हा आता मुंबईला आर्थिक उंचीवर नेण्यासाठी महाराष्ट्राला प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे जशी वाहतूक गतिमान होईल तशीच आर्थिक प्रगतीही गतिमान होईल असा आत्मविश्वास बाळगायला अजिबात हरकत नाही. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अर्थसंकल्पाचे समतोल साधणारा अर्थसंकल्प असे कौतुक करून अर्थसंकल्पात संतुलन ठेवणे देखील महत्त्वाचे असते.
असेच नमूद केलेले आहे. बड्या घराला सावरताना घरातील खाच खळगे सर्वात प्रथम बुजवावे लागतात. त्याप्रमाणे अर्थमंत्र्यांनी महाराष्ट्राचा गाडा चालवण्यासाठी जी जी पावले उचललेली आहेत त्याकडे आपण जरा सकारात्मक दृष्टीने पाहिले पाहिजे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.